Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उजनी लवकरच भरणार, येऊ लागले तुफान पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
भीमा खोऱ्यामध्ये दमदार पाऊस झाल्यामुळे पुणे जिल्ह्यातील दौंडमधून उजनी धरणात प्रचंड वेगाने पाणी येऊ लागले आहे. शुक्रवारी सकाळी 6च्या आकडेवारीनुसार 58,585 क्युसेक एवढ्या प्रचंड वेगाने पाणी उजनी धरणात येऊ लागले आहे. 123 TMC एवढी पाणी साठवण क्षमता असलेल्या उजनी धरणात सध्या 97 TMC म्हणजेच 62% एवढे पाणी साठले आहे. कालपर्यंत अवघ्या 10,000 क्युसेक वेगाने दौंडमधून उजनी धरणात पाणी येत होते. मात्र काल सायंकाळपासून ही पाण्याची येणारी आवक तब्बल 58,000वर पोहोचली आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी प्रथमच जून अखेरपर्यंत उजनी धरण 100% वाटचाल करेल असे आशादायक चित्र निर्माण झाले आहे. पूर नियंत्रण करण्यासाठी आज दुपारी 3 वाजल्यापासून उजनी धरणात वीज निर्मितीसाठी 1500 क्युसेक वेगाने तर सायंकाळी 5 वाजल्यापासून भीमा नदीत 10,000 क्युसेक वेगाने पाणी सोडले जाणार. Solapur महापालिकेच्या माय ॲप यावर नागरिकांनी केलेल्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी 8 कर्मचाऱ्यांना महापालिका आयुक्तांनी केला दंड. मनसे नेते बाळा नांदगावकरांची सोलापुरातील शिवसैनिकांनी घेतली भेट. यावेळी शिवसैनिकांनी जुना जल्लोष परत आला पाहिजे असे सांगत युतीसाठी घातली साद. अक्कलकोट शहरात नव्याने उभारण्यात येणाऱ्या ST बसस्थानक परिसरात दक्षिणेच्या बाजूने रस्ता मोकळा सोडण्याच्या मागणीसाठी अलीकडेच काही कार्यकर्त्यांनी उपोषण केले होते. त्यास प्रत्युत्तर म्हणून हिंदुत्ववादी संघटनांनी हिंदू जन आक्रोश मोर्चा काढून घडवले शक्ती प्रदर्शन. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या सभागृहात आज सायंकाळी अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आयोजित केली शोकसभा.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेत योगाच्या शास्त्रीय माहितीचे मल्टीमीडिया चित्र प्रदर्शन. प्रदर्शनाचा आजचा शेवटचा दिवस. आता शरद पवारांबरोबर जाणे नाही असे म्हणणारे काका साठे शरद पवारांना भेटल्यानंतर म्हणाले, पवार साहेबांशिवाय पर्याय नाही. Solapur जिल्ह्यातील 9 ठिकाणांचा वाळू लिलाव बुधवारी होणार अंतिम निर्णय. आज लिलावात सहभाग घेण्याचा शेवटचा दिवस. सोलापुरातील शुभराय मठात शनिवारी सायंकाळी होणार संदीप कुलकर्णी यांच्या भक्ती संगीताचा कार्यक्रम. पंढरपुरात आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर 22 जूनपासून होणार महास्वच्छता अभियानाला प्रारंभ. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह 1,500 स्वयंसेवक तसेच शासकीय कर्मचारी सहभागी होणार. भूसंपादनाअभावी कोणताही प्रकल्प रद्द होणार नाही याची काळजी घेण्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या सूचना. राज्यभरातील भूसंपादन कामासाठी 53,000 कोटींची केली तरतूद. आषाढी वारीसाठी निघालेल्या राज्यभरातील 1080 दिंड्यांना व पालखींना प्रत्येकी 20,000 रुपये प्रमाणे 2 कोटी 96 लाखांचे अनुदान डायरेक्ट खात्यावर जमा करण्यात आले. आषाढी वारीनिमित्त दर्शन रांगेत 35,000 लोकांना उभारण्यासाठी उभा केला जात आहे वॉटरप्रूफ मंडप. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांचे दोन्ही पालखी सोहळे आज आणि उद्या 2 दिवस पुणेकरांचा पाहुणचार घेणार. पुण्यात अनेक ठिकाणी वाहतूक मार्गात बदल.
Kia, movement that inspires.
Maharashtra त आहेत एकूण 87 टोलनाके. यातील 20 टोलनाके भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे असून ते तिथेच चालणार. गडकरींनी जाहीर केला वर्षभरासाठी 3,000 रुपयांचा टोल पास. ज्ञानोबा माऊली तुकारामांच्या जयघोषात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं काल झाले पंढरपूरकडे प्रस्थान. आज पालखी पुण्यात दाखल होणार. माझा भाजप पक्षप्रवेशाचा विषय हा केव्हाच संपलाय, मी त्याला पूर्णविराम दिलाय, एकनाथराव खडसे यांचं मोठं विधान. नाशिक शहराच्या जवळ असलेल्या गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग. सोमेश्वर धबधबा प्रवाहित. उद्धव ठाकरे म्हणाले, गद्दारांसमोर मी कमॉन किल, तर एकनाथ शिंदे म्हणतायत, अरे मरे हुए को क्या मारना.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
दुष्काळ निवारणासाठी 5 जिल्ह्यांची निवड. राज्यातील सातारा, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, लातूर या 5 जिल्ह्यांतील प्रत्येकी 2 अशा 10 तालुक्यातील 90 गावांचा करण्यात आला समावेश. यासाठी करण्यात आली 174 कोटींच्या निधीची तरतूद. Marathi व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये तिसरी भाषा हिंदी इयत्ता पहिलीपासून इतर माध्यमांच्या शाळांप्रमाणे न शिकवल्यास Maharashtra तच Marathi मुले मागे पडतील, शिक्षण विभागाची माहिती. कोकणात नारळ उत्पादन वाढणार, केरा केरलम वाणाची केंद्राची शिफारस. रायगड जिल्ह्याला मुसळधार पावसाचा तडाखा बसल्यामुळे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी 5 तालुक्यातील शाळांना सुट्टी जाहीर केली. केंद्र सरकारने खाद्यतेलांवरील आयात शुल्क 27.5 टक्क्यांवरून आणले 16.5 टक्क्यांवर.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.